हे पहा, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दुधी भोपळ्याचं ज्यूस दाखवणार आहे. आपल्या आरोग्यासाठी हे खूप चांगलं आहे. चला तर बनवूया, अगदी दाखवणार आहे. चला तर बनवूया. तर हे पहा, हा दुधी भोपळा घेतलेला आहे. अगदी थोडीशी कोथिंबीर आणि काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरीचीही खूप चांगली असते. आणि आलं घेतलेलं आहे अगदी थोडंसं. तर अगोदर आता हे आपण कट करून घेऊया. तर आपण एकच ग्लास दुधी भोपळ्याचा ज्यूस बनवणार आहोत. तर हे पहा, अगोदर कट करून घ्यायचा. हे पहा, कट केलेला आहे. आता याची साल काढून घ्यायची. तर पाहू शकता ही साल आता आपण काढून घेत आहोत. वजन कमी करायचं आहे, ते पण वजन कमी होतं किंवा मेंटेन राहतं, वाढत नाही. त्यासाठीही हा दुधी भोपळ्याचा ज्यूस खूप चांगला आहे. हे पहा, साल काढून घेतलेले आहे. अगदी आपण याचे आता कट करून घेऊया. दुधी भोपळ्याचे खूप फायदे आहेत. दुधी भोपळ्यामध्ये आयरन, मॅग्नेशियम, पोटॅशियम, पुन्हा भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन आहेत. Vitamin C, B, A, E हे सर्व प्रकारचे विटॅमिन आहेत. पाहू शकता, कट करून बारीक बारीक तुकडे करायचे म्हणजे चांगले बारीक होतात. तर पाहू शकता, हे पहा आपला दुधी भोपळा कट करून झालेला आहे. आता आपण लगेच ज्यूस बनवणार आहोत. आल्याचे पण असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. आल्याचे पण आपण छोटे काप करून घेतलेले आहेत. तर आता हे पहा दुधी भोपळा, आलं आणि पाहू शकता अगदी पाच ते सहा हे काळी मिरी पण टाकायचे. हे पण खूप आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. तुम्हाला पुदिना आवडत असेल तर पुदिना किंवा मग कोथिंबीर. तर हे पहा, आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. टाकायचं असेल तर थोडंसं, किंवा दुधी भोपळ्यामध्येच खूप पाणी असतं. हे आपण बारीक करून घेऊया. तर हे पाहू शकता, हे पहा मी मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण गाळून घेणार आहोत. हे पहा, अशा चाळणीच्या साहाय्याने आता हे आपण गाळून घेऊ शकतो. गाळून घ्यायचं. तर हे पहा, तर मी हे आता गाळून घेते सगळं. तर पाहू शकता हा दुधी भोपळ्याचा ज्यूस मी गाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार तुम्ही टाकायचं असेल मीठ तर टाका, नाही तर टाकू नका. हे थोडंसं सेंधव नमक मीठ टाकत आहे आणि लिंबाचा रस, हे अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे ज्यूस बनवल्याच्या नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दहा मिनिटाच्या आतमध्येच पिऊन घ्यायचं. दहा मिनिटाच्या नंतर हे ज्यूस नाही प्यायचं, हे खराब होतं. तर हे पहा आपलं ज्यूस तयार झालेलं आहे. आता हे ग्लासमध्ये ओतून घ्यायचं. तर अगदी सोपं आहे हे दुधी भोपळ्याचं ज्यूस आणि आपल्या शरीराची ना आपणच काळजी घ्यायला हवी. तर हे नक्की म्हणजे आठवड्यातून तुम्ही रोज नाही पिले तरी आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे दुधी भोपळ्याचं ज्यूस आमुषा पोटी म्हणजे सकाळी आपण काही खाल्लेलं नसतं त्यावेळेला हे दुधी भोपळ्याचं ज्यूस आहे की नाही प्यायला हवं आहे. तर पाहू शकता हे झालेलं आहे. तर मी आज बनवलेले हे दुधी भोपळ्याचं ज्यूस तुम्हाला कसं वाटलं आणि नक्की तुम्ही या पद्धतीने बनवून पहा, खूप छान होतं. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.